माझं नाव अंजली वसंत घाळ. मी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कुंभेफळ येथे शिकते. तुम्ही हे नाव ऐकलेच असेल, कारण आमची शाळा खूप मोठ्या मोठ्या ठिकाणी गाजलेली आहे. जसं की आमचं विज्ञान प्रदर्शन. विज्ञान प्रदर्शन आम्ही आधी तालुका स्तरावर, मग जिल्हा स्तरावर, आता आम्ही राज्यस्तरावर सुद्धा पोहोचलो आणि अशाच खूप खूप ठिकाणी आम्ही गाजलेलो आहे. जसं की गायन स्पर्धा, गायन स्पर्धाच्या नंतर डान्स स्पर्धा. आणि आमच्या शाळेमध्ये हे याच्यामुळे होते की आम्ही उपक्रम घेतो आणि या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीने शिकता, ते स्वतः शिकता. जसं उखाण्याचा उपक्रम, जसे की शास्त्रज्ञाची नावे, त्यांचे शोध आमच्या लक्षात राहत नाही, तसंच आम्ही त्यांना उखाण्यामध्ये कन्वर्ट करून स्वतः तयार करून बोलतो, कारण ते आमच्या लक्षात राहतं. जेव्हा आपण स्वतः काही शिकतो किंवा पेरिंगने शिकतो, ग्रुप लर्निंगने शिकतो, कोचिंगसुद्धा आपण शिकतो, तर हे जे पद्धती आहेत शिकण्याच्या, यामुळे आमची शाळा खूप पुढे गेलेली आहे. आम्ही आधुनिक पद्धतीने सुद्धा शिकतो. आमच्या शाळेमध्ये एक कम्प्युटर लॅब आहे. त्या कम्प्युटर लॅबमध्ये सुद्धा आम्ही खूप खूप छान पद्धतीने शिकतो. त्या लॅबमध्ये आम्हाला टीचर रंजन सर होते, तर ते आम्हाला खूप छान छान शिकवायचे. त्यामध्ये आम्हाला गेम्स खेळून द्यायचे. डबल आम्हाला जोडे लावण्यासाठी सांगायचे इंग्लिशमध्ये, कलर्सच्या जोड्या आणि विविध फळांच्या त्यांच्या जोड्या. पण आम्ही त्याच्याही पुढं गेलो, जसे की लेवल 3मध्ये इंग्लिशमध्ये असणाऱ्या प्रश्नांची उत्तरं द्यायचो. इंग्लिश आम्हाला खुळे मॅडम शिकवता, त्या आम्हाला इतक्या छान इंग्लिश शिकवता की आम्हाला इंग्लिश बोलतासुद्धा येते. आणि आम्हाला विज्ञान शिकवणाऱ्या आमच्या पाटील मॅडम यांनी खूप छान विज्ञान शिकवले, त्याच्यामुळे आमचे विज्ञान प्रदर्शन इतक्या वरती गाजले. आणि उखाण्याचं सांगायचं तर आमच्या विद्यासागर मॅडम यांनी आम्हाला खूप छान रेडी केलं आहे उखाण्यामध्ये. आणि इतिहास भूगोलाचं तर काही सांगूच नका, आमच्या मलकुनायक मॅडम आम्हाला खूप छान पद्धतीने इतिहास भूगोल शिकवतात. आम्ही जे जे शिकतो ते ते आमच्या सर्व ध्यानात आहे. मी पहिलीपासून ते सातवीपर्यंत या शाळेत आहे. आता आम्ही जाणार आहोत, पण या शाळेला कधीही विसरू शकणार नाही. मग आमच्या मॅडमनी सांगितलं आहे विज्ञानच्या की विज्ञान ही एक असा विषय आहे की ज्याला तुम्ही कुठेही जा तो तुमच्या पाठीमागे असेल. जसं आपण भूतलावर असतो, भूतलावरती आपल्याला सूक्ष्मजीव आणखीन पेशी खूप खूप शिकायला भेटतं. तसंच आपण जरी युनिवर्समध्ये गेलो तर तिथे आपल्याला वातावरण भेटत नाही. तेथील ग्रहांचे हायड्रोजन यांनी बनलेले आपल्याला वायूचे धुके पण दिसतात. ग्रह हे वायूने बनलेले असतात. डबल तेजोमेघपासून ग्रह तयार होतात. हे सगळं आम्हाला विज्ञानच्या मॅमने सांगितलं आहे.
तुम्हाला कळलंच असेल की विज्ञान ही एक असा विषय आहे की जो आपण कुठेही जाऊ पण तो आपला पिच्छा सोडत नाही. आणि गणित सांगूच नका, गणित तर आम्हाला आमच्या मॅमने इतकं छान शिकवलं आहे, आम्ही जसं सांगाल तसं गणित करू शकतो. आम्ही चॅलेंजच्या मार्फतमधून शिकतो. चॅलेंज आलं की कॉम्पिटिशन हे आलंच. कॉम्पिटिशन ही एक अशी गोष्ट आहे जेणेकरून माणसामध्ये जिद्द येते, जबाबदाऱ्या येतात आणि आमच्या मॅमनी आमच्यामध्ये ते खूप सारं आणलेलं आहे. जसं की आम्हाला मॅमनी उखाण्याचं चॅलेंज दिलं होतं, तसंच आंबेडकर जयंतीनिमित्त आम्हाला वाचनाचं चॅलेंज दिलं होतं. जसं जे जास्त वाचले ते विनर होईल आणि त्याच्यामुळे आम्ही पूर्ण पुस्तक वाचले होते आणि त्याच्यामुळे आमची शब्दसंपदा आणि वाचन दृढ झालं. तुम्हाला ज्ञान शब्द माहितीच असेल, त्या ज्ञानाला एक शब्द आहे विज्ञान. आणि आमचं विज्ञानाचं जो सामान्य ज्ञान आहे ते वाढवण्यासाठी आम्हाला मॅडमनी एक चॅलेंज दिलं होतं. तो म्हणजे तुम्ही आदल्या म्हणजे पहिल्या दिवशी प्रश्न काढून आणा विज्ञानावरचे आमच्या पुस्तकातले आणि ते तुम्ही इथे उपक्रम म्हणून घ्या. आणि घेतल्यावरती जेव्हा ज्या ज्या मुलांना उत्तरं येत होते ते आणि ज्यांना येत नव्हते त्यांनीसुद्धा उत्तरं उद्या किंवा परवा शोधून आणली आणि त्याच्यामुळे त्यांचं सामान्य ज्ञानसुद्धा वाढलं. तसंच आमच्या इथे क्रीडामध्ये पण क्रीडा खेळातूनसुद्धा खूप शिकवलं जातं.